रोहित सर, राहुल सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
खूप खूप धन्यवाद.
आज अवकारिका या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. खूप नाजूक विषय आहे, खूप सामाजिक विषय आहे. मला जाणून घ्यायचं आहे की तुम्हा दोघांची कॅरेक्टर्स काय आहे या चित्रपटामध्ये?
नमस्कार, मी रोहित पवार. या फिल्ममध्ये अवकारिकामध्ये एक स्वच्छता योद्धाची एक भूमिका करतोय. स्वच्छता योद्धा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच, स्वच्छता योद्धा म्हणजे कोण? स्वच्छता योद्धा वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कोणी घंटा गाडीवर असतं, कोणी रस्ते साफ करतं आणि कोणी गटर आणि नाले साफ करतात असतं. तर गटर आणि नाले साफ करणाऱ्यामधलं माझी एक भूमिका म्हणजे सुरेशची भूमिका, जो सफाई योद्धा आहे, जो विचार न करता गटर, नाले, मॅनहोल्समध्ये उतरतो आणि तो साफ करतो. त्याच्या आरोग्याची काळजी न करता लोकांच्या आरोग्य नीट ठेवण्यासाठी तो त्या ह्याच्यामध्ये आहे. गेल्या 5 वर्षापासून मी या भूमिका या फिल्मला कनेक्टेड आहे आणि गेल्या 3 वर्षापासून मी या कॅरेक्टरवर काम करतोय. प्रत्यक्षात जाऊन मी त्यांना भेटलोय, त्या लोकांना, त्यांच्यासोबत राहिलोय, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात की त्यांना किती त्रास होतो काम करत असताना आणि खूप डिफिकल्ट आहे. लोकांनी प्लीज या फिल्ममधनं एक शिकावा की स्वच्छता जो दूत आहे, स्वच्छता योद्धा जो आहे, तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तो रस्त्यावर उतरतो. तर प्लीज त्यांना कुठेतरी रिस्पेक्ट मिळावी. असं नाही की त्यांना रिस्पेक्ट मिळत नाही, बरेच खूप लोक आहेत जे रिस्पेक्ट देतात, पण जे नाही देत, एक त्यांना समाजापासून लांब ठेवलंय. ही फिल्म अवकारिका कुठेतरी जवळ आणण्याचा प्रयत्न करेल मला असं वाटतं. आणि फिल्म करत असताना खूप अनुभव आलेले आहेत. फिल्म करत असताना film is real and raw. फिल्ममध्ये कुठेही VFX नाही आहे आणि फिल्म फक्त एकच गोष्टीवर आहे, पॉईंटवर, स्वच्छता, स्वच्छता आणि फक्त स्वच्छता. लोकांपर्यंत जनजागृत करण्याचा हा विषय आहे. लोकांनी समजून घ्यायला पाहिजे हे विषय. आणि फिल्म करत असताना तर खूप वेगवेगळ्या गोष्टीच्या समोरही गेलोय, खूप इन्सिडेंट झालेले आहेत. फिल्म करत असताना नाल्यामध्ये उतरल्यावर माझे एक स्टोमकला एक पोटाला एक बर्न झाला होता. तो अराउंड एक 30 दिवसापर्यंत बॉडीवर आहे, तो अजूनही मार्क आहे. लाईफमध्ये काय घेतलंय फिल्ममधून तर मी ते घेतलंय.
हो हो,
आणि मी हे विचार केला की माझ्यासोबत ते एक दिवस कॅरेक्टर करत असताना घडलंय. विचार करा, ते तर दररोज उतरतात, तर त्यांच्यासोबत काय काय घडलं असेल.
दररोज करतात.
आता मशिनरी आल्याच आहेत, पण जेव्हा पहिल्याच्या काळी जेव्हा ते त्यामध्ये उतरत असतील आणि त्यांच्यासोबत काय काय घडत असेल हे आपल्या समोर कधी आलं नाहीये. तर हे फिल्म एक पडदा आहे जे आपल्याला लोकांपर्यंत रिअल पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. आणि फिल्ममध्ये भूमिका केली आहे मी. फिल्म खूप धमाल आहे, एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यू खूप पैसा वसूल फिल्म आहे. तर 1 ऑगस्टला फिल्म रिलीज होतीये, तर तुम्ही नक्की जाऊन फिल्म बघावा असं मला वाटतं.
राहुल सर, तुम्ही मित्राची भूमिका करताय, जिवलग मित्राची, त्याच्यावर.
येस, त्याच्यावरच येतो. म्हणजे सत्या हे सेंटर ऑफ कॅरेक्टर आहे फिल्मचं आणि रोहित बोलला तसं की आम्ही आहेत एक 6-7 आहेत आर्टिस्ट की ते सफाई योद्धा आहेत फिल्ममध्ये, तसे त्यांच्या फॅमिलीज आहेत, बॅकग्राऊंड आहेत त्यांचे वेगवेगळे आणि खूप छान पद्धतीनं फिल्मचा विषय हाताळला गेला आहे.
बरोबर.
आणि रोहित ज्या पोटतिडकीनं बोलत होता ना ह्या सगळ्या गोष्टी त्या आम्ही अनुभवल्यात तिथं अक्षरशः. म्हणजे बघणं एक वेगळी गोष्ट आहे, आपण एखादी गोष्ट बघतो, उदाहरणार्थ मी माझ्या मुलीकडे बघतोय आणि मुलीला कुशीत घेऊन झोपतोय, अनुभव, ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
बरोबर.
तशी फिल्म आहे त्या पद्धतीनं, म्हणजे तशी फिल्म म्हणण्यापेक्षा मला ते बघणं वेगळं वाटलं आणि ते आम्ही कॅरेक्टर प्ले करताना जगणं खूप भयंकर होतं आमच्यासाठी, म्हणजे त्रासदायक होतं.
बरोबर आहे.
आणि हा त्रास विराटच्या आत्ता रोहितच्या बोलण्यातून जाणवत होता, जाणवला असेल हे नक्की.
करेक्ट. एक ऍक्टर म्हणून ना तुम्हाला वेगवेगळ्या भूमिका करायला मिळतात, बरोबर आहे.
येस येस
आणि सफाई कामगाराची भूमिका तर अशी असते की बाबा कोणालाही अशी करायला मिळू शकत नाहीये. आणि जरी कोणत्या फिल्ममध्ये असेल नाही का तरी एखादा रोल, एखादा डायलॉग असतो.
नक्कीच. हां,
आणि हा पूर्ण चित्रपट सफाई कामगारांवर आहे, सफाई या विषयावर आहे. तर हे करताना जेव्हा तुम्ही समृद्ध होताय हा विषय हाताळताना, तुम्ही ऍज अ माणूस म्हणून काय जगलात ते सांगा.
नाही नाही, ॲज अ माणूस म्हणून म्हणण्यापेक्षा मी ज्या बॅकग्राऊंडमधून येतो, ज्या सराउंडिंगमधून येतो, तिथं माझ्या आजूबाजूला बरीचशी लोकं अशी आहेत, बरीचशी, अगदी त्यांना मी मावशी, काकू, ताई, आत्या ह्या नावानेच किंवा भाऊ, अण्णा, दादा ह्या नावानेच बोललेलो आहे.
बरोबर. हाक मारतो, हो.
त्यामुळे त्यांचं दुःख मी बघितलेलं होतं आणि मी ही फिल्म करताना ॲज अ ॲक्टर म्हणून मी ते अनुभवलं.
बरोबर.
आता तुम्ही प्रश्न खूप चांगला विचारला की तुम्ही ॲज अन ऍक्टर तुम्हाला ही भूमिका करायला मिळाली, तुम्हाला कसं वाटतं? खरं सांगू, मला मी एक गोष्ट सांगतो, आपल्या इथे दोनच योद्धा आहेत, एक बॉर्डरवर आणि दुसरे हे सफाई योद्धा. तर I am very lucky as an actor to do this character.
बरोबर.
Me proud आहे की लाईफमध्ये काय मी ह्याच्या पुढे फिल्म कुठली करेल, कॅरेक्टर कुठला करेल माहिती नाही, पण मला खरंच भगवंताने ही ऑपॉर्च्युनिटी दिली, मला प्रोडक्शन हाऊसनी ही ऑपॉर्च्युनिटी दिली की एक योद्धाची कहाणी कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून होते. I am very lucky आणि मन भावूक होतं जास्त बोलत असताना, कारण वेदना त्यांचे खूप आहेत, ते आपण म्हणजे शब्दातून मांडू नाही शकत.
मगाशी एक आम्ही बोलताना एक विषय झाला रोहितचा माझा.
ट्रेलर. हा,
ज्यावेळी तो लहान होता त्यावेळी त्याचा एक बॉल असा क्रिकेट खेळताना नाल्यात जायचा आणि ते त्याला होता तो अनुभव होता, पण तो नाला साफ करणे हे तो रियालिटीमध्ये जगला तिथं.
बरोबर. करेक्ट करेक्ट.
आणि ते खूप भयंकर होतं की बॉल काढण्यासाठी आम्ही धडपड करतो, माझा खेळ आहे बाबा हा, पण हा खेळ त्यांच्या जीवावर बेततोय त्या सफाई कामगारांच्या. हा, आम्ही खेळ म्हणून तो क्रिकेट खेळलो हो, पण आज आपण केलेला कचरा आणि ते साफ करण्यासाठी त्यांच्या जीवावर बेतणारा खेळ हा खूप भयंकर म्हणजे विरोधाभास आहे दोन्ही गोष्टी.
फिल्म मॅसेजिंग तर आहेच, पण इतकं मॅसेजिंग फिल्म आहेच, लोकांना कुठेतरी ते फिल्म पॉईंट काय आहे, मेन फिल्मचं महत्त्व काय, स्वच्छता एक तर पहिला सगळ्यात पॉईंट ऑफ व्ह्यू, दुसरा एंटरटेनमेंटच्या फुल ऑफ पॅकेज फिल्म आहे. तुम्ही एक तिकीट विकत घेता तर पैसा वसूल फिल्म आहे आणि सुंदर गाणी आहेत त्यामध्ये.
त्याबद्दलच.
सुनिधी चौहान, कैलाश खेर सर, ज्ञानेश्वर मेश्राम सर असे एकदम चांगले गायक आहेत. बॅकग्राऊंड स्कोअर फिल्मचा जो आहे तो साऊथला झालेला आहे कुठे आणि तो लोकांपर्यंत आम्ही फिल्मच्या माध्यमातून लोकांपर्यंत रिअल आणि रॉ पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय.
वा,
तर नक्की तुम्ही 1 ऑगस्टला जाऊन अवकारिका तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघावं.
नक्की अवकारिका तुम्ही 1 ऑगस्टला जावा आणि बघा. आणि रस्त्यात कुठे बाहेर फिरत असताना किंवा एकंदरीत समाजात, घरात, म्हणजे घरात म्हणण्यापेक्षा बाहेर, फक्त अवकारिका म्हणजे डस्टबिन कुठं आहे ते डोक्यात ठेवून तुम्ही समाजात वावरा माणूस म्हणून, एवढं मी म्हणेन. आणि नक्की 1 ऑगस्टला अवकारिका बघा.
तुम्हाला नक्कीच 1 ऑगस्टला चित्रपट रिलीज होतोय, तर तुम्हाला यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा दोघांचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आमची.